नमस्कार. आता घरातल्या सगळ्यांसमोर पंकजचं सत्य सत्यजितने उघड केल्यानंतर थेट आता पंकजला घरात ठेवायचंच नाही असं सत्याने थेट ठणकावून सांगितल्यानंतर आता निरूपाचीही चांगलीच घाबरगुंडी उडते, कारण सत्या शेवटी दादागिरीवर आला तर खूपच भारी पडतो. त्यामुळे निरूपाही स्वतःशी बोलत असते, काय करायचं आता, माझ्या या पोराला कोण आसरा देणार, कोण त्याला खाऊ पिऊ घालणार, अरे माझा या पोराला मी कसं आता जगवणार. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ए पनवती, काय चाललंय तुझं, या घरामध्ये तू दादागिरी करू शकत नाही. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए निरूपा, तुला चांगलंच माहिती आहे मी माझ्यावर आलो तर मी काय करतो, अजूनही वेळ गेलेली नाहीये, मागं व्ह, नाहीतर तुझ्या पंकजचा हातपाय तोडून इथेच टांगून ठेवीन. त्यावर लगेचच आता निरूपा मागे होते, कारण निरूपाला माहीत असतं सत्या ऑलवेज डेंजर. आणि अशातच आपण पाहतोय आता सत्याला काही बोलून फायदा नाहीये, पण सत्याच्या बायकोला म्हणजेच मीराला जर पटवलं की बाई मीराताई माफ कर, चुकलो मी, तर एखाद्या वेळेस या घरात राहायला मिळेल असं पंकजला वाटत असतं. आणि शेवटी निरूपाने पंकजला इशाऱ्याने म्हटलेलं असतं, या मीराचे पायधर, नक्कीच आपल्याला या घरात राहण्यासाठी काही प्रॉब्लेम नसेल. आणि लगेचच आता पंकज मीराला म्हणत असतो, Meera I am so sorry, खरंच माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली, मला कोण चुकलं आहे, मला असं वागायला नको हवं होतं, पण खरं तर मला हेच कळत नाही आहे, मी आत्तापर्यंत खूप ठिकाणी नोकरी करण्याचा प्रयत्न केला पण माझे कामाची पद्धत कोणाला आवडतच नाही आहे. त्यावर लगेचच आता सत्या मागून येऊन या पंकजची कॉलर धरतो आणि म्हणत असतो, नालायका, काय बोललास तू, अनेक ठिकाणी नोकरी केलीस तू, मला तर कधीच दिसला नाहीस तू कोणत्या कंपनीतून एकदाही पगार आणताना, का प्रत्येक वेळेला तुला नोकरीला घेतल्यानंतर काहीच दिवसात लाथ मारून हाकलून काढतात रे. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, असं नाही आहे सत्यजित, ॲक्च्युली काय आहे ना, मला ॲक्च्युली माझ्या मनासारखी नोकरीच मिळत नाही. त्यावर सत्यजित म्हणत असतो, असं असेल ना तर रस्त्यावर वडापाव विक, रस्त्यावर वडापाव विकणारा व्यापारीसुद्धा चांगला पैसा कमवतो आणि तो त्याच्या मेहनतीने कमवतो, तुझ्यासारखा नाही आयत्यापासून खात. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट पंकज म्हणत असतो, हो ना हो, अगदी बरोबर बोलतोयस तू सत्यजित, यापुढे मी नक्कीच माझ्या मेहनतीचा पैसा खाईन, पण तोपर्यंत तरी तुम्ही मला आसरा द्या रे. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, सत्यजित मी काय सांगतो ऐकतोस का जरा? त्यावर सत्यजित म्हणत असतो, बाप जर याची वकिली करणार असशील तर एकच गोष्ट लक्षात ठेव, आता त्याची वकिली करून काहीच उपयोग होणार नाहीये, याला 4 दिवस तरी मी घरात घेणार नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर निरूपाला खूपच टेन्शन येतं आणि अशातच आता थेट निरूपाच्या मनात काय चाललंय हे तर आता सुधाकरांना कळालेलं असतं, पण शेवटी काहीच करता येत नसतं. त्यावर आता पंकज म्हणत असतो, मीरा मीरा प्लीज मला माफ कर, समजव तुझ्या नवऱ्याला, हा माझं नाही पण तुझं नक्की ऐकेल. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता देविका म्हणत असते, काय चाललंय हे? माझ्या नवऱ्याला या घरातून हकलणारा हा सत्या कोण आहे? माझा नवरा या घरचा मोठा मुलगा आहे, त्या नात्याने सत्या दादागिरी करू शकत नाही. त्यावर लगेचच आता सत्यजित म्हणत असतो, ए बबडी मध्ये बोलूच नको तू, नाहीतर त्याच्यासकट तुला बी हाकलून देईन. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट या बबडीला म्हणजेच देविकाला खूप भीती वाटते. ती स्वतःशी बोलत असते, अरे बाप रे बाप, उगाच मी मध्ये बोलले, काय गरज होती? आता जर या पंकज सकट मला सुद्धा बाहेर काढलं कुठे राहू मी? आणि लगेचच आता देविका मागे जाऊन गप उभी राहते. अशातच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, अहो जाऊ दे ना, आपल्याच घरातील व्यक्तीबरोबर असं वागणं योग्य नाही. त्यावर लगेचच आता थेट आजी म्हणत असते, सत्या अगदी बरोबर बोलते तुझी बायको, त्यामुळे तू प्लीज आता तरी काही दांडगिंगा करू नको. त्यावर सत्या म्हणत असतो, आजी तुझं ऐकतो मी, पण एक गोष्ट लक्षात ठेव, या निरूपाने आणि या पंकजने माझ्या बायकोला जर कोणत्याही प्रकारचा त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तर मात्र मी या दोघांनाही या घरातून हाकलून देईन ना. त्यावर निरूपा मात्र घाबरते. निरूपा स्वतःशी बोलत असते, बाप रे बाप, आता तर माझ्यावर आलाय हा. आणि अशातच आता थेट मीरा सत्यजितला म्हणत असते, तुम्ही चला आधी, तुमचं डोकं शांत होऊ दे. आणि लगेचच आता सत्यजितला मीरा आतमध्ये घेऊन जाते. इकडे आपण पाहतोय लगेचच देविका पंकजला आतमध्ये घेऊन जाते. आणि अशातच आपण पाहतोय आजी म्हणत असते, निरूपा आता तू बी आतमध्ये जाते का? आणि अशातच आता निरूपा आत जाते. त्यावर आता आजी म्हणत असते, सुधा बघ काय चाललंय तुझ्या घरात, तुझ्या घरात अजूनही तुझ्या शब्दाला मान नाहीये का माहितीये का? अजूनही तुझी बायको तुझ्यावर आवाज चढवते, पण तुझ्या बायकोला धाकात ठेव. काय ना, बायकोने कधीही अरेरावी केलेली योग्य नाही. आज तुझ्या बायकोला तुझ्याच मुलाने जे काही सबक शिकवलंय त्यामुळे ती गप्प बसली. सत्या तसा वाकडा नाही, पण त्याच्या वाकड्यात कोण गेलं तर समोरच्याचा तो वाकडा करून टाकतो. आज जसं निरूपाला तो बोलला की पंकजच्या बाबतीत काही बोललीस तर तुला देखील बाहेर काढीन, त्यामुळे ती घाबरली. अशातच आपण पाहतोय 100% आता आजी बरोबर बोलते हे आता समोर असलेल्या रवीला लक्षात आलेलं असतं. आणि रवी म्हणत असतो, आजी बरोबर बोलतेस तू, खरंच आपल्या घरात काही तारतम्यच नाही आहे. आणि अशातच आपण पाहतोय पूर्ण दिशेच्या दिशेने शेवटी देविका बाहेर येऊन हळूच पाहत असते, कोण आहे का बाहेर. तेवढ्यात तिथे मीरा असते. मीरा म्हणत असते, काय ग देविका, काय बघतेस तू? त्यावर देविका म्हणत असते, मीरा, I am so sorry, आम्ही तुझ्या समोर यापुढे कोणत्याच प्रकारचा तमाशा करणार नाही, पण आम्हाला या घरातून बाहेर जायचं नाही आहे. त्यावर आता मीरा म्हणत असते, अगं माझीसुद्धा इच्छा नाही आहे की तू कुठं बाहेर जावं, पण तुझ्या नवऱ्याला निदान तेवढी तरी अक्कल पाहिजे ना, कसं वागलं पाहिजे, कामाला गेलं पाहिजे, चार पैसे कमवले पाहिजेत, आमच्यासाठी नको, निदान तुमच्या दोघांसाठी तरी. त्यावर देविका म्हणत असते, अगदी बरोबर बोलतेस तू. आणि अशातच आपण पाहतोय 100% आता माझा नवरा कमवणार, मी त्याला सांगणारच कमवायला, असं देविकाने म्हणताच मीरा म्हणत असते, बरं आहे, जर असं करणार असशील, असं तो काम करणार असेल तर हरकत नाही. त्यावर लगेचच आता पंकजच्या खोलीतून पंकज बाहेर येतो आणि म्हणत असतो, मीरा पाया पडतो तुझ्या, पण सत्यजितला समजाव, मला कुठेही जायचं नाहीये. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, काळजी करू नकोस, नाही जायचं ना राहा, पण पैसा कमव फक्त तुमच्या दोघांसाठी. आणि अशातच आता सत्या बाहेर येतो, तो म्हणत असतो, काय ग धुमके, तू कोणाला सांगतेस तू या फुसक्याला? अगं हा दिवाळीतील फुसका बार आहे, फक्त फुसू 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 करतो, वाजत नाही. आणि अशातच आता थेट तिथे आलेली आजी म्हणत असते, जाऊ दे सत्या, आता पुढची भाषा करू नको. अशातच आता सुधाकर देखील सत्यजितला समजवण्याचा प्रयत्न करतात की जाऊ दे सत्या, जास्त बोलण्यात काही अर्थ नाही आहे, आपण समजून घेतलं पाहिजे, शेवटी तो आपलाच आहे. आणि लगेचच आता सत्या म्हणत असतो, ठीक आहे बाप, तू म्हणतोस म्हणून मी ऐकतो, पण या नालायकाला सुधरवायला मला फार वेळ लागणार नाही. माझं जर डोकं सटकलं तर एका फटक्यात याचा गेम करीन मी. आणि अशातच आता पंकज हात जोडून उभा असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच सत्याने आज जे काही केलं ते जबरदस्त होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.